नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला हा व्हिडिओ जर फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकू 2025च्या ॲडमिशन रिगार्डिंग, ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमचं जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. हे बघा, आता MP साठी रजिस्ट्रेशन हे चालू झालेले आहेत. ओके, थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल की BDS करायचं असेल, कमीत कमी बजेट असेल तरी सुद्धा don't worry, काही काळजी करू नका, तुमचं ॲडमिशन होईल. तर आता रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे, ते शेवटची तारीख समथिंग 29 जुलै आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना BDS करायचं असेल, लक्षात ठेवा, BDS महाराष्ट्रात BDS करायचं असेल तर कट ऑफ खूप जास्त आहे जातो. महाराष्ट्राच्या BDSची सुद्धा जी काही आहे फीस ही खूप जास्त आहे, पण बजेट ही कमी आहे, पॅकेज सुद्धा कमी पाहिजे. एक कमीत कमी 8 ते 10 लाखाच्या आतच्या बजेटमध्ये तुमचं जर BDSचं स्वप्न तुम्हाला जर पूर्ण करायचं असेल, ते पण भोपाळमध्ये, सिटीमध्ये, चांगल्यातल्या चांगल्या स्टँडर्ड कॉलेजमध्ये, जिथे हॉस्टेल असेल, मेस असेल, तुमचं जे काय असेल मुलींसाठी असेल, सेफ्टी असेल आणि प्रॅक्टिकल नॉलेज असेल, तिथे सुद्धा MD MS असेल, म्हणजे पुढं MDS सुद्धा तिथं त्या कॉलेजला असेल, अशा कॉलेजला जर तुम्ही ॲडमिशन सुद्धा करू शकता. बजेट जरी कमी असेल तरी काही प्रॉब्लेम नाहीये. चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला कमीत कमी खर्चामध्ये सुद्धा तुमचं BDSचं स्वप्न पूर्ण होऊ शकते. इंदोर असेल, देवास असेल, भोपाळ असेल, या ठिकाणी खूप जास्त कॉलेजेस आहेत आणि कमीत कमी बजेटमध्ये आहे. बरेच विद्यार्थी आता राजस्थानला जातात, इकडे जातात, UP असेल, कर्नाटक असेल, पण नियर बाय जिथं फूड प्रॉब्लेमही नाही, लँग्वेज प्रॉब्लेमही नाही, कशाचीच अडचण नाहीये आणि सिटीमध्ये कॉलेजेस सर्व आहेत आणि एका कॉलेजला, प्रत्येक कॉलेजला महाराष्ट्रातले कमीत कमी 50% विद्यार्थी आहेत, अशाच कॉलेजला आपण ॲडमिशन करतो. तर खरंच हा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रापर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसंच जर BMS जरी करायचं असेल तुम्हाला तरी काही प्रॉब्लेम नाहीये. BMS साठी सुद्धा अदर स्टेटमध्ये कमीत कमी खर्चामध्ये चांगल्या कॉलेजला आपण ॲडमिशन करतो. हा जो व्हिडिओ आहे हा आजच्या पुरताच असेल. जर खरंच तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित करून घ्यायच्या असेल, काउन्सिलिंग थ्रू ॲडमिशन करायचं असेल तर एक वेळेस नक्की ऑफिसला व्हिजिट करा. पॉसिबल जर होत नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेत, नंबर रीड करा, कॉन्टॅक्ट करा आणि आमच्या स्टाफशी संपर्क करून ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुमची सीटी बुक करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.